नमस्कार. कधी विचार केलाय का की आपल्याला हव्या असलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर लिंक्सच्या जंजाळात न अडकवता थेट आणि पुराव्यांसकट मिळालं तर कसं होईल? बरं, आज आपण माहितीच्या दुनियेत क्रांती घडवणाऱ्या अशाच एका जबरदस्त टूलबद्दल बोलणार आहोत. हे बघा, आपण सगळ्यांनीच हे अनुभवलंय नाही का? काहीतरी महत्त्वाचं शोधायचं असेल की सर्च इंजिन आपल्यासमोर लिंक्सची एक लांबलचक यादी टाकून देतं आणि मग आपलं खरं काम सुरू होतं. खरं उत्तर कुठे लपलंय हे शोधण्यासाठी प्रत्येक लिंक उघडून बघणं, आणि यात आपला किती वेळ जातो हे सांगायलाच नको.
आणि हीच तर खरी डोकेदुखी आहे. माहितीचा जणू काही महापूर आलेला आहे आणि त्यातलं खरं काय आणि खोटं काय हे ओळखायचं कसं? कोणता सोर्स खरा मानायचा हे सगळं तपासण्यात आपला मौल्यवान वेळ आणि एनर्जी दोन्ही वाया जातात.
पण थांबा, आता या समस्येवर एक जबरदस्त उपाय आहे. चला ओळख करून घेऊया एका अशा नवीन टूलची जे आपलं नेहमीचं सर्च इंजिन नाहीये, त्यापेक्षा खूपच वेगळं आणि भारी आहे. याचं नाव आहे perplexity AI. लक्षात ठेवा, हे सर्च इंजिन नाही तर एक आन्सर इंजिन आहे. म्हणजे काय, तर हे फक्त लिंक्सची यादी तुमच्यासमोर फेकत नाही, तर तुम्हाला थेट टू the point उत्तर देतं. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहिती आहे? हे प्रत्येक उत्तर पुराव्यानिशी देतं. आणि हे वापरायला तर इतकं सोपं आहे की विचारायलाच नको. तुम्ही तुमचा प्रश्न टाईप करू शकता, बोलून विचारू शकता, इतकंच काय समोरच्या वस्तूचा फोटो काढून त्याबद्दल विचारू शकता किंवा एखादी फाईल अपलोड करून त्यावर आधारित प्रश्नही विचारू शकता. किती सोपं आहे बघा.
बरं, तुम्ही प्रश्न विचारल्यावर मिळतं काय? तर ते खरंच कमालीचं आहे. तुम्हाला एक सरळ सोपं उत्तर तर मिळतंच, पण त्यासोबतच संबंधित फोटोज आणि डेटासुद्धा दिसतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पारदर्शकता. म्हणजे हे उत्तर कुठून आलं त्याची सगळी सोर्स लिस्ट तुमच्यासमोर असते. त्यामुळे तुम्ही स्वतः जाऊन तपासू शकता की माहिती खरी आहे की नाही.
आत्तापर्यंत जे पाहिलं ते तर फक्त एक झलक होती. चला आता या टूलची खरी ताकद काय आहे ते बघूया, कारण हे फक्त साध्या प्रश्नांची उत्तरं देण्यापुरतं मर्यादित नाहीये. याच्या क्षमता खूप खूप जास्त आहेत. यात ना दोन मुख्य मोड्स आहेत. एक आहे क्विक सर्च, जो आपल्या रोजच्या छोट्या मोठ्या प्रश्नांची फटाफट उत्तरं देतो. पण जेव्हा तुम्हाला एखाद्या विषयात खोलवर जायचं असेल, त्याचा सखोल अभ्यास करायचा असेल, तेव्हा येतो इनडेप्थ रिसर्च मोड. हा मोड थेट अकॅडमिक पेपर्स आणि रिपोर्ट्समधून माहिती गोळा करून तुम्हाला एक सविस्तर विश्लेषण देतो. आणि आता आता आपण पाहणार आहोत याची सगळ्यात पॉवरफुल, सगळ्यात प्रभावी क्षमता. जेव्हा हे टूल आपली सगळी ताकद पणाला लावतं तेव्हा काय घडतं ते बघण्यासारखं आहे.
समजा आपण याला एक खूपच गुंतागुंतीचा प्रश्न विचारला, म्हणजे साधा प्रश्न नाही तर चक्क एका पूर्ण रिपोर्टची मागणी केली, ज्यात डेटा असेल, चार्ट्स असतील आणि भविष्यात काय ट्रेंड्स असतील याचं विश्लेषणही असेल.
हा प्रश्न मिळताच पडद्यामागे जे घडतं ते खरंच अविश्वसनीय आहे. हे ए आय वीसपेक्षा जास्त लेख आणि रिसर्च पेपर्स काही क्षणात वाचतं, त्यातले महत्त्वाचे मुद्दे बाजूला काढतं, डेटाचं विश्लेषण करून चार्ट्स आणि ग्राफ्स बनवतं आणि हे सगळे एकत्र करून एका प्रोफेशनल रिपोर्टच्या स्वरूपात मांडतं. आणि फक्त काही मिनिटात तुमच्यासमोर एक संपूर्ण professional multipage P D F report तयार असतो. विचार करा, जे काम करायला आपल्याला कित्येक दिवस किंवा आठवडे लागतील ते हे टूल फक्त काही मिनिटात करून देतं.
आता या टेक्नॉलॉजीचा एक सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा उपयोग शिक्षण क्षेत्रात कसा होऊ शकतो ते पाहूया. शिक्षकांसाठी तर हे एखाद्या पर्सनल असिस्टंटसारखं आहे. विचार करा, कोणत्याही विषयावर लेसन प्लॅन पाहिजे, एका क्लिकवर तयार. वर्कशीट्स किंवा प्रॅक्टिससाठी प्रश्न हवेत, लगेच मिळतील. यामुळे शिक्षकांचा खूप वेळ वाचतो आणि ते विद्यार्थ्यांकडे जास्त लक्ष देऊ शकतात.
आता पालकांबद्दल बोलूया. त्यांच्यासाठीही हे खूप उपयोगी आहे. मुलांच्या होमवर्कमध्ये मदत हवी असेल किंवा शाळेच्या प्रोजेक्टसाठी काहीतरी क्रिएटिव्ह आयडिया पाहिजे असेल तर इथे स्पष्ट मार्गदर्शन मिळतं. अवघड विषय मुलांना सोप्या भाषेत समजावून सांगणं खूप सोपं होतं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी, त्यांच्यासाठी तर हे जणू काही एक पर्सनल ट्युटरच आहे. कोणताही अवघड विषय सोप्या भाषेत समजून घेता येतो, उदाहरणं आणि डायग्रॅम्स मिळतात आणि यामुळे काय होतं तर रिसर्च करण्याचा आत्मविश्वास वाढतो आणि ते स्वावलंबी बनतात. तर या सगळ्यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये, माहिती मिळवण्याची ही जी नवीन पद्धत आहे ती आपलं भविष्य बदलणार आहे. हे फक्त उत्तरं शोधण्यापुरतं नाहीये, याच्या पलीकडे बरंच काही आहे.
तुम्हाला एक आकडा सांगतो, तो ऐकून आश्चर्य वाटेल. काही अवघड प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी perplexity तब्बल चाळीस वेगवेगळ्या सोर्सेसचं विश्लेषण करतं, फक्त एका अचूक उत्तरासाठी. विचार करा, किती प्रचंड माहितीवर प्रक्रिया करून ते उत्तर आपल्यापर्यंत पोचतं.
तमा थोडक्यात सांगायचं तर महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? सगळ्यात पहिलं, वेळेची प्रचंड बचत. दुसरं, विश्वासार्ह माहिती, कारण प्रत्येक उत्तराला सोर्सचा आधार असतो. तिसरं, वरवरच्या ज्ञानाच्या पलीकडे जाऊन सखोल माहिती मिळवता येते. आणि चौथं, हे सगळ्यांसाठीच उपयोगी आहे, प्रोफेशनल, विद्यार्थी, शिक्षक, पालक, सगळ्यांसाठी.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न, जर उत्तरं मिळवणं इतकं सोपं आणि वेगवान झालं असेल तर मग आता खरी कला उत्तर शोधण्यात नाही तर योग्य प्रश्न विचारण्यात आहे, नाही का? विचार करा यावर.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण edutechamit या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा नवीन ए आय टूलबद्दल माहिती घेणार आहोत. त्याचं नाव आहे perplexity dot A I. तर सुरू करूया मित्रांनो. सर्वात प्रथम आपण प्ले स्टोअर किंवा ॲपलच्या ॲप स्टोअरमध्ये आपण जाणार आहोत. ॲप स्टोअरमध्ये गेल्यानंतर आपणाला perplexity हे ॲप शोधायचं आहे.
P E R P L E X I T Y dot A I type केल्यानंतर समोर तुम्हाला दिसत आहे परप्लेक्सिटी आस्क एनिथिंग हा ॲप डाउनलोड आपणाला करायचा आहे. मित्रांनो, डाउनलोड होईपर्यंत लक्षात घ्या, या edutechamit या यूट्यूब चॅनलवरती आपणाला शिक्षकांना, विद्यार्थ्यांना आणि पालकांना उपयुक्त अशी माहिती वेळोवेळी मिळत राहणार आहे. परंतु ही माहिती आपणाला नोटिफिकेशनद्वारे मिळण्यासाठी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून आपणा इतर मित्रांना देखील या ए आय टूलबद्दल माहिती मिळेल. तर पाहूया perplexity या ए आय टूलबद्दल माहिती. आपलं ॲप डाउनलोड झालेलं आहे, आपण ते ॲप ओपन करणार आहोत. Perplexity dot A I open करणार आहोत. ओपन केल्यानंतर समोरचा इंटरफेस दिसणार आहे. आस्क एनिथिंग ही एक विंडो आहे. त्या अगोदर आपण साइन इन करून घेऊया. आपल्याकडे गुगलचं सर्वांजवळ लॉग इन असतंच. गुगलच्या मेलच्या साह्यानं आपण perplexity डॉट ए आय हे साइन इन करून घेणार आहोत. साइन इन केल्यानंतर समोर जी विंडो दिसते आहे त्या ठिकाणी आस्क एनिथिंग या ठिकाणी तुम्हाला पडणारे प्रश्न तुम्ही विचारण्यासाठी तयार आहात. एक प्रात्यक्षिकासाठी एक प्रश्न विचारतो, इयत्ता चौथीसाठी वर्कशीट बनव. हा तसा प्रश्न मोठा आहे, नक्की कोणत्या विषयाचं असं त्याला विचारायला हवं, परंतु तो ए आय स्वतःहूनच इंग्रजी व गणित या विषयाचं त्याने वर्कशीट बनवलेलं आहे. त्यानंतर मी शाळेच्या चौथीसाठी गणित वर्कशीट तयार कर यावरती क्लिक केल्यानंतर आपणाला समोर इयत्ता चौथीचं विविध प्रश्न समोर दिसत आहेत. त्या ठिकाणी खाली ऑटोमॅटिक तो विचारत आहे प्रश्न, त्यावरती आपण क्लिक केल्यानंतर देखील विविध प्रश्नांची उत्तरं प्रश्न आपणाला वर्कशीटच्या नमुन्यामध्ये तयार हो तो दाखवत आहे. त्याचसोबतच सोर्सेस देखील दाखवत आहे की ही माहिती परप्लेक्सिटी कोणत्या सोर्सच्या माध्यमातून आपणाला दाखवत आहे.
मित्रांनो, कोणत्याही विषयाचं अगदी तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण ChatGPT पाहिलं असेल, अगदी त्याच पद्धतीनं, परंतु ChatGPTमध्ये सोर्स दाखवले जात नाहीत. या परप्लेक्सिटीमध्ये तो कोणत्या सोर्सच्या माध्यमातून गुगलमधील कोणत्या कोणत्या वेबसाईट्स आहेत, त्या कोणत्या वेबसाईटकडून कोणती माहिती घेतली हे देखील तो या ठिकाणी आपणाला पाहायला मिळतं. त्या त्यामुळे आपणाला त्या माहितीची खातरजमा करता येते. आता आपण समोर एक प्रश्न पाहूया, भारताच्या चंद्र मोहिमेचे जनक कोण कोण आहेत? स्वतःहून उत्तर नाही देणार तो, तो विविध सोर्सची पडताळणी करणार आणि त्याद्वारे त्या सोर्सच्या माध्यमातून तो आपणासमोर आपण विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देत आहे. इमेज असतील, व्हिडिओ असतील, त्या साहाय्यानं आपणाला त्या प्रश्नांची उत्तरे मिळत आहेत, जेणेकरून आपला प्रकल्प असेल किंवा आपल्याला त्या विषयाची माहिती, अधिकची माहिती सहज घेता येईल. समोर आपल्याला सोर्सेस दिसत आहे. इस्रोबद्दलची माहिती कोणत्या कोणत्या सोर्सच्या आधारे घेतली हे देखील perplexity AI दाखवत आहे. या ठिकाणी तुम्हाला नवीन एका पिक्चरबद्दल सांगणार आहे. प्लसचं चिन्ह आहे, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर दाखवत आहे इमेज, कॅमेरा, फाईल. इम कॅमेऱ्यावरती क्लिक करूया आपण. ॲलो द्यायचं आहे, त्याला परमिशन द्यायची आहे. आपल्याला समोर एखादा प्रश्न पडलेला आहे, त्या प्रश्नाचा किंवा त्या पुस्तकातील एखाद्या विशिष्ट गणिताचं समजा मला उत्तर शोधायचं आहे, मी त्याचा फक्त फोटो काढला आणि तो त्या ठिकाणी अपलोड केलेला आहे. केवळ जिबिली आर्ट्स वगैरे इतर कामासाठी फोटो अपलोड करण्याऐवजी एक ह्या महत्त्वाच्या कामासाठी देखील फोटो तुम्ही ॲड करू शकता. मी बुद्धिमत्तेतील काही प्रश्न या ठिकाणी ॲड केलेले आहेत आणि त्याला सांगितलेलं आहे की मला एक्क्याऐंशीव्या प्रश्नाचं मला उत्तर सांग. पाहूया perplexity AI काय करता येते. प्रश्न विचारण्याऐवजी समजा आपल्याला एखाद्या ठिकाणी प्रश्न पडला असेल किंवा एखाद्या पुस्तकातले उत्तर लिहायचं असेल तर आपण त्याचा फोटो डायरेक्ट काढू शकतो आणि तुम्हाला समोर दिसत आहे मित्रांनो की त्याच्या स्पष्टीकरणासह उत्तर आपल्याला या perplexity ए आयनं दिलेलं आहे.
तुम्ही प्रत्येक वेळेस याच्यावरती विसंबून राहू नका. विद्यार्थ्यांना खास करून माझं सांगणं आहे की केवळ ग्रह गृहपाठ दिलेला आहे सरांनी आणि तुम्ही घरी आला, ॲप डाउनलोड केलं आणि त्याचे फोटो काढले, त्याचे उत्तरं मिळवली आणि लिहिलं, असं करू नका. कारण की ज्ञानाला अनुभवांची जोड असणं गरजेचं आहे. तुम्ही स्वतः ते तुमच्या पाठ्यक्रमामध्ये किंवा इतर ठिकाणी त्याला शोधा. केवळ या ए आयवरती जर अवलंबून राहिला तर तुम्हाला तुमच्या ज्ञानामध्ये भर पडणार नाही. तुम्ही फक्त आणि फक्त कॉपी पेस्ट करू शकता. त्यामुळं याचा वापर एखादी गोष्ट अडल्यानंतर समजा समजत नाही आहे, अशा वेळेस या टूल्सचा वापर आपण करणं गरजेचं आहे. त्याबरोबरच या सोर्सची माहिती आपण इमेज, कॅमेरा असेल, फाईल असेल किंवा त्याखाली आपल्याला दिसत आहे वेब, अकॅडमिक, फायनान्स, सोशल इत्यादी माध्यमातून तुम्ही त्याला सोर्सचा पुरवठा करू शकता. फोटो घेत घेतल्यानंतर असेल किंवा एखादी फाईल तुम्ही डॉक्युमेंटची पी डी एफ त्या ठिकाणी अपलोड करू शकता. तुम्हाला सर्च कशातून करायचं आहे, वेबमधून करायचं आहे का फक्त अकॅडमिक पेपर सर्च करायचे आहेत, फायनान्सच्या बाबतीत काही गोष्टी सर्च करायच्या असतील तर त्यावरती क्लिक करायचं किंवा सोशल माध्यमातून तुम्हाला काही सर्च करायचं असेल तर तुम्ही त्यावरती क्लिक करू शकता. अजून एक माध्यम आहे की आपण टायपिंगचा कंटाळा आला असेल तर या ठिकाणी माईकचं बटन दिसतंय, त्यावरती क्लिक केल्यानंतर ॲलो करा. तुम्ही डायरेक्ट माईकद्वारे त्याला प्रश्न विचारू शकता. समोर तुम्ही त्याची भाषा निवडू शकता. तुम्ही त्या ठिकाणी कोणतीही भाषा निवडली तरी तुम्ही मराठीतून देखील त्याला आज्ञा देऊ शकता. आपण आता या ठिकाणी इंग्रजी हीच भाषा ठेवूया आणि पाहूया. एक त्याला प्रश्न विचारतो मी, भारताची राजधानी कोणती आहे? मी हा टाईप केलेला नाही, तर मी माईकद्वारे त्याला ते विचारलेलं आहे आणि तो ऐकतो आणि आपणाला त्याचं योग्य ते उत्तर त्या ठिकाणी त्यानं दिलेलं आहे. मित्रांनो, अशा विविध माध्यमांच्याद्वारे तुम्ही या ए आयची मदत आपल्या रोजच्या अध्ययन अध्यापनामध्ये करू शकता. शिक्षक असतील, विद्यार्थी असतील किंवा पालक असतील, योग्य ठिकाणी योग्य गोष्टींचा वापर निश्चितच करता आला पाहिजे, जेणेकरून आपण चालू काळाबरोबर राहू आणि आपलं ज्ञान इम्प्रूव्ह करू. तर मित्रांनो, तुम्ही हे ही संपूर्ण माहिती पाहिली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्हाला आवश्यक असलेल्या गोष्टी यातून शोधा.
काही अडचण आल्यास नक्कीच संपर्क साधा आणि या आणि अशाच ए आय टूल्सबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या edutechamit या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन आल्यानंतर नक्कीच नवीन व्हिडिओंचा आनंद घ्या. धन्यवाद.